मंडळी नमस्कार. लग्नानंतरचे प्रेमसंबंध आणि त्या आपल्या लग्नानंतरच्या प्रियकरासोबत आपल्याच पतीचा खून करणे अशा घटना काही महाराष्ट्रासाठी किंवा भारतासाठी नवीन नाही आहेत. मात्र जी घटना मेरठमध्ये घडलेली आहे, पत्नीने आपल्या प्रियकरासोबत मिळून आपल्याच पतीचा खून करून त्याचे 15 तुकडे करून जे आहे ते ड्रममध्ये भर आणि त्याचे जेव्हा आज सोशल मीडियावरती व्हिडिओ येत आहेत ते व्हिडिओ पाहून प्रत्येकाचे मन जे आहे ते हळहळत आहेत. मग नेमकं ही घटना काय आहे, कशा प्रकारे हा खून घडला आणि कशामुळे घडला हेच आपण या व्हिडिओमध्ये अगदी 3 मिनिटांमध्ये पाहणार आहोत. मंडळी, सौरभ आणि मुस्कानचं लग्न हे 2016मध्ये झालेलं होतं. मात्र त्यांच्या घरच्यांना हे लग्न मान्य नसल्याने ते घरी राहत नव्हते, तर शहरामध्येच थोडंसं वेगळीकडे राहत होते. 2016पासून जे 2021पर्यंत यांचे संबंध खूप चांगले होते आणि त्याच्यातून त्यांना एक मुलगीही जी आहे ते झालेली होती. मात्र व्हायचं असं की सौरभची ड्युटी ही कधीकधी विदेशात लागायची, त्याच्यामुळे त्यांना विदेशात 6-6 आणि 8-8 महिने, कधीकधी ते 1-1 वर्षसुद्धा जावं लागायचं. मग याच्यामुळे या दोघांच्या नात्यामध्ये तणाव यायला लागला आणि झालं असं की या दोघांनी 2021मध्ये फराकत म्हणजे तलाक घ्यायचं ठरवलं. आणि हे ठरवल्यानंतर जेव्हा घरच्यांना ही बातमी कळली तेव्हा घरच्यांनी त्याला समजूनही सांगितलं आणि त्या समजून सांगण्याला यश आलं आणि दोघांनी तो जो आहे तो निर्णय नाकारला. मात्र जेव्हा 6-6 महिने सौरभ हा विदेशात लंडनला जायचा तेव्हा त्याच काळामध्ये मुस्काननं तिचे संबंध जे आहे ते आपल्याच प्रियकराशी म्हणजे लहानपणीचा मित्र साहिल हिच्याशीच घट्ट केले आणि त्याच काळामध्ये या दोघांचे प्रेमसंबंध वाढले आणि वाढल्यानंतर या दोघांच्यामध्ये एकच काटा होता, तो म्हणजे मुस्कानचा पती सौरभ. मग आता हा काटा तर आपल्याला टोचतोय, मग हा काढायचा कशा प्रकारे हा विचार दोघांनी केला आणि 1 वर्ष लगभग प्लॅनिंग केलं. आणि ते प्लॅनिंग केल्यानंतर झालं असं की 1 वर्षानंतर सौरभ हा आपल्या पासपोर्टचं रिन्यूइंग करायला लंडनवरून भारतात येणार होता. भारतात आल्यानंतर त्याला आपण मारायचं आणि आपल्या वाटेतला काटा काढायचा असं या दोघांनी ठरवलं. झालं असं, सौरभ भारतात आला आणि आल्यानंतर 3 मार्च रोजी जेव्हा संध्याकाळी तो जेवायला बसला तेव्हा मुस्काननं त्याच्या ताटामध्ये जे आहे ते बेशुद्धीचं औषध टाकलं. सौरभ जेव्हा बेशुद्ध झाला तेव्हा मुस्काननं त्याच्या शरीरावरती सपासपा चाकूने वार केले आणि बेशुद्ध असलेल्या सौरभनं जागीच जीव सोडून दिला. मात्र आता घरामध्ये वास येऊ नये म्हणून सौरभला जे आहे ते बाथरूममध्ये नेण्यात आलं आणि तिथं त्याचे 15 तुकडे करण्यात आले आणि वास येऊ नये, लोकांना कळू नये म्हणून ब्लिचिंग पावडरनं जे आहे ते रूम वगैरे सगळं धुवून टाकण्यात आलं. आणि मग जे आहे ते आपल्या प्रियकराच्या साहिलच्या मदतीने जे आहे ते एक ड्रम बाजारामधून आणला आणि त्याचे ते 15 तुकडे ड्रममध्ये भरले आणि वाळूचं आणि सिमेंटचं जे आहे ते कॉन्क्रीट करून त्या ड्रममध्ये भरण्यात आलं, जेणेकरून कोणाला कळणारही नाही. आणि एवढा निर्दयीपणे खून करून सुद्धा मुस्कानने नंतर काय केलं की तो ड्रम घराच्या शेजारी ठेवला आणि नंतर आपल्या मुलीला म्हणजे सौरभला आणि तिला एक मुलगी होती, त्या मुलीला जे आहे ते आजीकडे तिच्या पाठवलं आणि मुस्कान जे आहे ते आपल्या बॉयफ्रेंडसोबत म्हणजे साहिलसोबत मनालीला फिरायला निघून गेली. त्याचं कारण म्हणजे सौरभच्या अकाउंटमध्ये 6 लाख रुपये होते आणि ते या दोघांना उडवायचे होते. मात्र ते 6 लाख त्यांना काढता आले नाहीत आणि जे आहे ते 4 मार्चपासून ते 17 मार्चपर्यंत हे दोघं मनालीमध्येच राहिले, इकडे तिकडे फिरले आणि वापस आल्यानंतर जेव्हा सौरभविषयी विचारायला घरच्यांनी सुरुवात केली तेव्हा मुस्कानकडे सांगायला काही उरलेलं नव्हतं. मग जे आहे ते घरच्यांनी तिला पोलीस स्टेशनमध्ये नेलं आणि तिथे जे आहे ते त्यांनी हे गुन्हे सगळे कबूल केले आणि कबूल केल्यानंतर पोलिसांनी जेव्हा ते सौरभचं प्रेत काढलं, कशा प्रकारे ड्रिलिंग करून ते प्रेत काढतायत आणि ते काढल्यानंतर कशा प्रकारे ते सगळे सापळे समोर येत आहेत, सगळे स्केलेटन गळलेले जे आहे ते समोर येत आहेत, ते पाहून पूर्ण भारताची मन हे हळहळून गेलेले आहेत. आणि खरं प्रेम केल्यानंतर एवढी किंमत त्याची मोजावी लागते का, हाच प्रश्न जे आहे ते सध्या समोर येत आहे. म्हणजे एखाद्या चांगल्या थ्रिलिंग चित्रपटाला लाजवील अशी ही स्टोरी आहे. बाकी याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.